Arpita, काय झालं? काय एवढ्या टेंशन मध्ये तू?
अहो,
काय?
मी बाजारला गेली होती.
तू बाजारला गेली होती?
आणि बाजारला गेली होती, काय झालं माहितीये का?
काय झालं बाजारला गेल्यावर?
मी पडली.
तू पडली?
मी पडल्यावर सगळी माणसं म्हणाले, ताई पडल्या, ताई पडल्या, ताई पडल्या.
हां.
सगळी माणसं म्हणायला लागली.
बरं, मग काय झालं ताय पडल्यावर?
आणि मग काय झालं माहितीये का?
हां.
मी जरा पुढे आली, मग माझा मोबाईल पडला.
हां. अरे रे रे रे, मग?
पण कोण सुद्धा म्हणलं नाही ताईंचा मोबाईल पडला, ताईंचा मोबाईल पडला. कशाला कोण म्हणतंय? विचारलं तरी काय म्हणेल, जिकडं तिकडं जिकडं तिकडं.
हां.
हा, ताई पडले, ताईला कोण उचलून नेलं नाही.
हां.
पण ताईचा मोबाईल पडला, मोबाईल उचलून नेलं लगी.
अगं अर्पिता, तू वेडी. ती कशावरनं सांगू का?
हा.
ताईची काळजी सगळ्यांना आहे, पण मोबाईलची काळजी फक्त तुला आहे, ध्यानात ठेव. खरं आहे का खोटं आहे?
खरंय. मी उगं मोठी होती म्हणून दिसली आणि ताई पडल्या म्हणून उचललं.
हां.
तसं मोबाईल दिसायला बारका होता ना.
असं झालं होय? बर बर.
म्हणले असते कुणाला दिसत नाही, गपचूप घाला खिशातून निघा.
असं झालं काय?
लय मग आजकालची दुनिया लय चुरटी निघाली, तुम्हाला काय माहिती?
अगं अर्पिता, तस
म्हणून तुम्ही पण जपून जात जावा, काळजी घेत जावा जरा मोबाईलची. आणि हरवून याचाल कुठं तर माझ्यासारखं, काय उपयोग आहे?
नाही नाही नाही, मी नाही तसं करत बरं का. ती कसं आहे सांगू का तुला, मी बाजारात गेलो का, आधी मोबाईल माझ्याजवळ ठेवत असतो खिशात, कळालं का? त्याला काय करत असतो माहिती आहे तुला? ती मोबाईल घेऊन खिशात ठेवून खिशावर हात ठेवत असतो, कळालं का? आणि खिशात काय करत असतो माहिती आहे का?
आणि काय काम करायचं म्हणल्यावर कसं करायचं?
ऐक की तुला सांगतो, गेल्या गेल्या आधी एक रताळा घेत असतो तिथलं.
हम्म.
रताळा घ्यायचं आणि मोबाईल वर ठेवायचं, कळालं का?
हम्म.
आणि रताळं थोडं हललं की ध्यान द्यायचं की मोबाईल आहे आपला. आणि रताळा दिसेना गेले की मोबाईल कुणीतरी घेतला म्हणायचं, आपली चेष्टा करायला लागले कोणतर, बरोबर का? असं समजत असतो मी. तर रताळा पण लय भारी काम करतं, कळालं का? मोबाईल वाचवतं.
हम्म.
त्यासाठी मी काय म्हणतो, रताळा जातानाच एक घेऊन जावं म्हणतो आता उद्यापासून मी बाजारला जाताना.
एवढी मोठी रे येलाय ती की
याला काय करायचं आपल्याला, त्याला रताळा पाहिजे.
घेऊन जाऊ.
रताळा असल्यावर कसं सांगू का तुला मी, रताळा घ्यायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं ग, म्हणजे रताळा हाय ती एक मोबाईल आहे म्हणा, तुला सांगतो मी, बरोबर का?
हम्म. हा, तसं पण जमतंय.
हा, मग काय तर आपलं जुगाड करायचं, बरोबर का?
बरोबर करा जुगाड, जुगाड करा. जुगाड केल्याशिवाय काय नाही होत.
हा, जुगाड केले ना.
काय नाही, जुगाड जुगाड ठिगळं ठिगळं जोडावं लागतं तेव्हा पॅन्ट तयार होती.
हा, बराबर आहे बघ अर्पिता, तुला एवढं कसं काय माहिती ग?
तसंच कामानं काम केले की परपंच तयार होतो.
हा, बराबर आहे. आणि प्रपंचानं प्रपंचानं प्रपंच जर चिकाटीनं केला तर मोठा प्रपंच तयार होतो, खरंय का?
हम्म.